शिवलिंगावर जल समर्पित करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि एक लोटा जल तुमचे नशीब कसे बदलेल? नंबर 1, घरातील व्यक्ती जर एक लोटा जल भगवान शिवाला समर्पित करत असेल तर त्याच्या भाग्याचे घरातील त्याच्या मुलांना अवश्य फळ प्राप्त होते, हे निश्चित आहेत. नंबर 2, तुमच्या घराजवळ तुमच्या दुकानापाशी जे शिवमंदिर असेल तिथे एक लोटा जल घेऊन जाऊन समर्पित करायला सुरुवात करावी. मात्र एक लोटा जल समर्पित करायला सुरुवात करावी. आपल्याला हसणारे हसत राहतील, बोलणारे बोलत राहतील, अपशब्द बोलणारे बोलत राहतील, पण आपली भक्ती दृढ असेल तर आपण आपली भक्ती भगवान शंकराच्या चरणावर समर्पित करून दिली तर हे निश्चित आहेत की भगवान शिव आपल्या मनातील सुख आपल्याला प्रदान जरूर करतात. नंबर 3, शिवलिंगावर जल समर्पित करताना त्याचे शिंतोडे जलाधारीपाशी असेल तर चालते, पण जलाधारीपासून लांब पडता कामा नये. त्यामुळे जल समर्पित करताना हळूहळू करावे. नंबर 4, शिवलिंगावर पूर्ण जल समर्पित करून झाल्यानंतर तुमच्याकडे अबीर, गुलाल, चंदन, फूल काही नसेल तर आपल्या 3 बोटं लावून त्रिपुंड तयार करावा. नंतर शिवलिंगाजवळ असलेले फुलं, माळा त्यांनी शृंगार करून पूर्ण मग वापिस यावे, कारण भगवान शिवाचा आपण शृंगार करून येतो. माता पार्वतीने देवाधिदेव महादेवाचा शृंगार केला होता. शिवलिंगापाशी पडलेले फुलं, बेलपत्र, निर्माल्य वापिस धुवून भगवान शिवाचा शृंगार करून मगच घरी यावे. नंबर 5, जो व्यक्ती दररोज महादेवावर जल समर्पित करतो त्याचा हात महादेव धरून ठेवतो, असाच नाही सोडत, त्याला त्याच्या मंजिलपर्यंत पोहोचवल्याशिवाय सोडत नाही. नंबर 6, जर तुम्ही खूप काळापासून पैशाच्या कमतरतेशी झगडत असाल, उत्पन्नापेक्षा तुमचे खर्च जास्त वाढत असेल, पैसा जमा होत नसेल, व्यवसायात सतत नुकसान होत असेल, आजारावर जास्त पैसे खर्च होत असेल तर हा प्रयोग करावा. शनिवारी सकाळी स्नान करून तांब्याचा कलश शुद्ध पाण्याने भरावा. त्यात एक बताशा आणि थोडे कच्चे ताजे दूध घाला आणि आता ते पाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळाला अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावी व मुळापासून थोडी माती घेऊन लाल कपड्यात बांधून घरातील पूजास्थळी ठेवावी. असे सलग 21 शनिवार करावे.
प्रत्येक वेळी त्याच कापडात माती बांधत राहा. 21 शनिवार पूर्ण झाल्यावर कापडात गुंडाळलेली माती तिजोरीत ठेवा. प्रत्येक अमावास्याला हा मातीचा गड्डा बाहेर काढा आणि सूर्यप्रकाशात उघडा आणि परत ठेवा. ह्या प्रयोगामुळे तुमची आर्थिक स्थिती चमत्कारिकरित्या सुधारण्यास सुरुवात होईल. नंबर 7, जर तुम्ही खूप मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असाल, काही ना काही समस्या तुमच्या अवतीभोवती राहतात ज्यामुळे तुम्ही तणावग्रस्त होतात. जर विद्यार्थी परीक्षेच्या तणावाखाली असतील, जर नोकरदार लोकांना ऑफिसमध्ये काही समस्या येत असतील तर दर सोमवारी तांब्याचा कलश शुद्ध पाण्याने भरून त्यात लाल फूल टाकावे. हे पाणी काळ्या पाषाणाच्या शिवलिंगावर अर्पण करावे. हा प्रयोग दर सोमवारी करा. याने तुम्हाला काही दिवसातच मानसिक सुख आणि शांतीचा अनुभव येईल. समस्या आपोआप कमी होतील. नंबर 8, जन्मपत्रिकेत कोणताही ग्रह वाईट प्रभाव देत असेल तर व्यक्तीला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. विशेषतः व्यक्ती पुन्हा पुन्हा आजारी पडू लागतो. आजारावर उपचारांचा खर्चही जास्त होतो. ज्या कामात तुम्ही पैसे वाचवू शकले असते त्या कामावर पैसे खर्च होऊ लागतात. तुमच्या आयुष्यातही हे घडत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी उशीजवळ पाण्याचे भांडे ठेवा. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी सकाळी उठून हे पाणी शांतपणे बाहेर फेकून द्या. परत येताना मागे वळून पाहू नका. यामुळे ग्रहांच्या वेदना कमी होतात. नंबर 9, ज्या तरुण तरुणीच्या लग्नात अडथळे येत आहेत, जर संबंध निश्चित झाले नाही तर लग्न करून इच्छिणाऱ्या तरुण तरुणीने सकाळी स्नान करून पिवळे वस्त्र परिधान करून पवित्र व्हावे. अष्टधातू किंवा चांदीच्या भांड्यात शुद्ध पाणी घेऊन त्यात थोडी हळद टाकावी. हे जल आपल्या हाताने शिवलिंगावर अर्पण करा आणि लवकर विवाहासाठी प्रार्थना करा. यासोबतच देवी पार्वतीला सिंदूर अर्पण करा. हा प्रयोग दर गुरुवारी करावा लागतो. त्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे लवकर दूर होतात. नंबर 10, जर तुम्हाला आर्थिक चणचण भासत असेल आणि पैशाची कमतरता असेल तर तांब्याचे भांडे पाण्याने भरून रोज सूर्याला अर्पण करा.
असे सलग 40 दिवस करा. असे केल्याने कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होईल असे मानले जाते. ह्यामुळे आर्थिक संकटातून दिलासा मिळतो. नंबर 11, घरात पती पत्नी किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होत असेल तर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून रोज तुळशीला अर्पण करा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. ह्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. नंबर 12, जर तुमच्या कुंडलीत मंगळ आणि सूर्याची स्थिती खूप कमजोर असेल तर तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला फायदा होईल. मीन आणि धनु राशीच्या लोकांनी हा उपाय केल्यास त्यांना विशेष फळ मिळू शकते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.